वाडा तालुक्यातील वडवली येथील टायर कंपनीमध्ये स्फोट होऊन भीषण आग लागून पाच जण गंभीर जखमी झाल्याची माहिती आतापर्यंत समोर आली आहे. वडवली ग्रामपंचायतच्या हद्दीत टायर वितळून त्यावर प्रक्रिया करणाऱ्या अनेक कंपन्या असून त्यातील MD pyrolysis या जुन्या टायरच्या वर प्रक्रिया करणाऱ्या कंपनीमध्ये बुधवारी सायंकाळी 6च्या सुमारास बॉयलरचा स्फोट होऊन आग लागल्याची घटनेत जखमींमध्ये एक पुरुष, दोन महिलांसह दोन चिमुकल्यांचा देखील समावेश आहे. या घटनेत तुफान कलशिंग दामोदर वयवर्षे 30, वसनी प्रवीण परमार वयवर्षे 26, नूरा प्रेम परमार वयवर्षे 27, काजोल प्रवीण परमार वयवर्षे 3, तर एक 1.5 वर्षाचा मुलगा नाव समजू शकले नाही, असे पाच जण जखमी झाले असून यातील तिघांना अंबाडे येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर 1.5 वर्षाच्या चिमुकल्याला व एका महिलेला गंभीर जखमी असल्याने मुंबई येथे रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. आगीची माहिती मिळताच घटनास्थळी वाडा पोलिसांनी तातडीने पोहोचून परिसरातील नागरिकांना प्रथम बाहेर काढले, तर आग विझवण्याकरिता वाडा नगरपंचायतीचे अग्निशामक वाहन देखील तत्काळ पोहोचले व 2 तास अथक प्रयत्न करून आगीवर नियंत्रण मिळवले. मात्र या संपूर्ण घटनेमुळे परिसरात राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. गेल्या अनेक दिवसांपासून येथील कुडूस, वडवली, मुसारणे परिसरात या दुर्गंधीयुक्त वायू व जल प्रदूषण करणाऱ्या धोकादायक असलेल्या जुन्या टायरवर प्रक्रिया करणाऱ्या या कंपन्यांच्या विरोधात स्थानिकांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाला व प्रशासनाला वेळोवेळी पत्रव्यवहार व ईमेलद्वारे तक्रार करून देखील अजूनही प्रशासनाने दखल घेतली नसल्याने व कानाडोळा करत असल्याने या घटनेनंतर स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. सध्या या कंपन्या बंद करण्याकरिता स्थानिक मात्र आता आक्रमक होऊ लागले आहेत. परिसरातील नागरिकांचे जीवनाशी खेळ करणाऱ्या या कंपन्या हद्दपार करण्याकरिता स्थानिकांनी आता कंबर कसली आहे.
मी 2023पासनं या कंपन्यांच्या विरुद्ध सातत्याने आवाज उठवतोय. प्रत्येक वेळेला मी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, जिल्हाधिकारी, तहसीलदार यांना सातत्याने माझे ईमेल्स, पत्रव्यवहार चालू आहे. त्या सगळ्याची माझ्याकडे आजही नोंद आहे. वारंवार या कंपन्यांच्या विरोधात आवाज उठून सुद्धा आजपर्यंत स्थानिकांना या संदर्भात न्याय मिळालेला नाही. आज अशीच एक घटना झाली. सुमारास 5:30, 5:45च्या दरम्यामध्ये मी घरीच होतो. एक खूप मोठ्या प्रमाणात ब्लास्ट झाला. जो त्या कंपनीचा बॉयलर होता, त्या बॉयलरचा ब्लास्ट होऊन खूप मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली, खूप मोठ्या प्रमाणात एकदम धुराचे लोट निघायला लागले आणि त्यामध्ये एक चार ते पाच जण जखमी आहेत. त्यामध्ये दोन लहान मुलांचाही समावेश आहे आणि दोघांची परिस्थिती म्हणजे प्रकृती एकदम गंभीर आहे. ही माहिती मी घेतलेली आहे. आता तरी प्रशासनाने जागा होऊन का जे स्थानिक आहेत, जे वडिलोपार्जित 50 वर्षापासून या ठिकाणी वास्तव्याला आहेत, त्यांच्या बाजूने न्याय द्यायचा का 8-10 वर्षापूर्वी आलेल्या कंपन्यांना पाठीशी घालायचा, यामधून प्रशासनाने आता विचार करावा.
मी आपल्या न्यूजद्वारे, म्हणजे प्रिंट मीडिया असो किंवा इलेक्ट्रिक मीडिया असो, मी एक विनंती करतो की या झालेल्या घटनेवर पोलीस प्रशासनाने ग्रामस्थांच्या बाजूने उभं राहून जे कंपनी मालक आहेत त्यांच्यावर गुन्ह्याची नोंद.
एवढा दणकन दणका झाला, स्फोट झाला, आम्ही एकदम बाहेर निघालो, बघायला लागलो तो ह्यो धुवा उडवलेला, काळा कीट, अख्खा परिचय आमचा काळा कुट्ट झाला होता. आम्ही अक्षरशः पोरांना घेऊन घाबरलो, घरात आलो.
वगैरे पडले काचा.
हा, त्याच्यामुळं आम्हाला खूप भीती वाटायला लागली आता. आणि अजून पण आता हे रात्रीचे 9, 9:30 वाजत आल्यात, पण एवढा अक्षरशः वास आहे, खूप वास चालू झालाय.
हा वास दररोज येतो का, कसं काय?
दररोज येतो, दोन वेळा, एक वेळा चालूच असतो आणि
12 कंपन्या आहेत, 12 कंपन्या डे नाईट चालतात.
आणि त्याच्यामुळे आम्हाला गॅस सुद्धा कधी कधी बंद करावं वाटतात, कारण भीती वाटते. आमचा गॅसचा एका तिकडचा हेच कळत नाही, मग मागं पुढं फिरावं.
आमच्या घराच्या मागे 12 कंपन्या आहेत. मागच्या वेळेस पण असा स्फोट झाला, ते प्रकरण आतल्यात दाबवलं गेलं, सहा जण त्यामध्ये मेले, ते पण प्रकरण आतल्यात पैसे देऊन दाबलं गेलं. आता पूर्ण जागा विकल्या गेलेली आहे, पूर्ण एक एक 5-5 गुंठ्याचे प्लॉट पाडल्या गेलेले आहेत तिथे आणि एक एक एकराचे प्लॉट पाडल्या गेले आणि ती जागा आता भाड्याने द्यायचं काम चालू केलेलं आहे या लोकांनी. पूर्ण पूर्ण अख्खी पोल्ट्री फार्म विकल्या गेलेली आहे, कमीत कमी 20 एकरचा प्लॉट विकल्या गेलेला आहे. आता त्या अजून कंपन्या येणार आहे, यांना परमिशन कोण देतं? यांना कोणी परमिशन दिलं? आम्ही जाब विचारायला गेलो, आम्हाला कोणी जाब सांगत नाही. याची काळजी जर हे पोलीस याच्यावर काही ॲक्शन नाही घे, मग शेवटचा पर्याय मग आम्ही गावकरी, आम्हाला काय करा ते करू आम्ही, मग त्याला नाही पर्याय.
माझं नाव डॉक्टर श्रेयस बबन जाधव आहे. आम्ही आणि माझे आई वडील आणि आमचे काका चुलते सगळे इथे 50 ते 60 वर्षापासून रहिवासी आहोत. आमची इथे शेतजमीन आहे, पण त्याच शेतजमिनीच्या मागे मागील 2 ते 2.5 वर्षापासून अनधिकृतपणे किंवा त्यांना परमिशन देऊन कशातरी प्रकारे कंपनी स्टार्ट करण्यात आलेल्या आहेत आणि त्या कंपन्या प्रदूषणकारी आहेत, ज्याच्यामधून टायरवर काही प्रक्रिया करून त्याच्यावर प्रदूषण पसरवणाऱ्या कंपन्या आहेत आणि या प्रदूषणाचा त्रास इथे राहणाऱ्या आणि आजूबाजूच्या गावातील लोकांना पण होतो आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात या ज्या कंपन्या आहेत या प्रदूषण तयार करत आहेत. आम्ही सातत्याने म्हणजे आता 3 वर्ष झाले, 2 ते 3 वर्ष झाले याचा पाठपुरावा करत आहोत. या बाबतीत आम्ही जाब विचारण्यासाठी ग्रामपंचायतमध्ये पण गेलेलो जेव्हा ग्रामसभा होती, पण आमचे प्रश्न अनुत्तरित ठेवले. आम्हाला कोणत्याही प्रकारचा काय बोलतात त्याला जाब दिला नाही आणि हे प्रकरण दाबण्यात आलं.
मागच्या वर्षी अशाच प्रकारची एक घटना झालेली जी ह्यावेळेस झाली आहे आणि त्यावेळेसची जी जीवितहानी होती ती भरपूर होती. 10 ते 12 लोक हे मृत पावलेली आणि आत्ताही तशीच एक घटना झालेली आहे. ह्या घटनेमधून आपल्याला सगळ्यांना काहीतरी बोध घेण्यासारखं आहे की अशा प्रकारच्या कंपन्यांना कोण पाठीशी घालतंय आणि त्याच्यावर कोण ॲक्शन घेणार आहे. यासाठी सर्व ग्रामस्थांनी आणि ज्याचा ज्याचा याला त्रास होतोय आणि ज्यांना याचा त्रासही होत नाही, कारण ह्या ज्या कंपन्या आहेत ह्या आपल्यासाठीच आणि आपल्या येणाऱ्या जी पिढी आहे त्या सगळ्यांसाठीच हानिकारक आहेत. याच्याने श्वसनाचे वगैरे आजार होत आहेत लोकांना, लहान मुलांना, वृद्ध माणसांना. तर याच्यावर काहीतरी तातडीने कारवाई करण्यात यावी एवढीच आमची विनंती आहे.
मला पण नको अशी पोझिशन झालेली. धुराचा एवढा त्रास होतो का रात्रंदिवस धुराचा त्रास होतो. लहान मुलांना सुद्धा आम्ही बाहेर खेळायला पण पाठवू शकत नाही, एवढा धुराचा त्रास होतो या कंपनीमुळं.